ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. मित्रांनो, श्रावणच्या पवित्र मासमध्ये अनेक व्रतवैकल्ये केले जाते. त्यातीलच पहिला सण म्हणजे नागपंचमीचा सण. मित्रांनो, नागपंचमीच्या सणाला शास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. या दिवशी नागदेवतेचे पूजन केले जाते. मित्रांनो, शास्त्रानुसार मानले जाते की नागराज वासुकी या पृथ्वीचे मूळ आधार आहेत. तसेच भगवान शिव यांच्या गळ्यातही ते विराजित आहेत. त्यामुळे शास्त्रामध्ये नागपूजनाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. श्रावण महिन्याच्या शुक्लपक्ष पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या भावासाठी, कुटुंबाच्या रक्षणासाठी नागपंचमीचे व्रत करत असते, तसेच पूजन करत असते. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे नागपंचमी कशी साजरी करावी, पूजाविधी कशी करावी, पूजनाचा शुभमुहूर्त काय आहे, तसेच उपवासाचे व्रताचे नियम काय आहेत, ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 9 ऑगस्ट शुक्रवार रोजी नागपंचमी असणार आहे. तर ही जी तिथी आहे ती प्रारंभ होते 9 ऑगस्ट सकाळी 8:15 आणि पंचमी तिथी समाप्त होते 10 ऑगस्टच्या सकाळी 6:09. आणि हे जे नागपंचमीचं पूजन आहे या दिवशी शुक्रवार देखील आहे, त्यामुळे या दिवशी जीवती पूजन देखील असणार आहे. त्यामुळे या दिवशी नागपंचमीच्या पूजनाबरोबर जीवती पूजन देखील आपल्याला करायचं आहे. तर हे जो पूजेचा मुहूर्त आहे तो 9 ऑगस्टच्या दुपारी 12:13 ते दुपारी 1 वाजेपर्यंतचा हा पूजनाचा मुहूर्त आहे. तसेच नागपंचमीचं जे प्रदोषचा पूजनाचा जो मुहूर्त आहे तो सायंकाळी 6:33 ते रात्री 8:20 हा प्रदोषकाळ मुहूर्त असणार आहे. या दरम्यान आपल्याला पूजन संपन्न करायचं आहे. मित्रांनो, नागपंचमीला प्रामुख्याने 8 नागांची पूजा केली जाते. त्यामध्ये अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट आणि शंख, त्याचबरोबर सर्पदेवी वासुकीची बहीण मानसादेवी आणि तिचा मुलगा आस्तिक मुनी यांचीही पूजा केली जाते. मित्रांनो, नागपंचमीचे व्रत करत असताना हे जे व्रत आहे, उपवास आहे, तो आपल्याला चतुर्थीच्या दिवसापासूनच धरायचा असतो. चतुर्थीच्या दिवशी एक वेळेस अन्नग्रहण करायचं आणि नागपंचमीच्या दिवशी दिवसभर उपवास करून संध्याकाळी हे व्रत सोडायचे असते. आता आपण ही पूजाविधी जाणून घेऊया. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपले घर अंगण स्वच्छ करून आपले स्नानादी नित्यकर्म निवृत्त व्हायचं आहे आणि आपली नित्यपूजा संपन्न करून आपल्याला ज्या ठिकाणी पूजेच्या ठिकाणी अथवा स्वतंत्र ठिकाणी चौरंग ठेवून त्यावर लाल वस्त्र अथरवायचं आहे किंवा कापड अथरवायचं आहे. त्यावर आपण भगवान शिवपार्वती तसेच नागाचे चित्र किंवा नागाची मातीची मूर्ती किंवा चिखलापासून आपण नाग बनवून त्याचे देखील पूजन केलं तरी देखील चालणार आहे. तर जे पूजास्थळावर आहे त्याचं संपूर्ण गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. पूजा सुरू करण्याआधी आपण दीप प्रज्वलन करायचं आहे, दिव्याचं पूजन करायचं आहे, भूमिपूजन करायचं आहे आणि त्यानंतरच पूजेला प्रारंभ करायचा आहे. या दिवशी भगवान शिव यांना अभिषेक घालायचा आहे. शिवलिंग असेल शिवलिंगाला अभिषेक घालायचा आहे. तसेच नागदेवची मूर्ती असेल तर मूर्तीला आपण अभिषेक घालायचा आहे. तसेच अभिषेक घातल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना पूजास्थळी स्थापित करायचं आहे आणि मग त्यांना वस्त्र यज्ञोपवीत आपण अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपण पंचोपचारांनी पूजन करायचं आहे. भगवान शिव पार्वती यांना आपण फूल अर्पण करायचं आहे. भगवान शिव यांना बेलाची पानं अर्पण करायची आहे. त्यानंतर पूजन झाल्यानंतर नागदेवतेस आपण कच्चे दूध, तूप, साखर एकत्र करून ते आपण त्यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरकुटुंबाच्या सुखशांती समृद्धीसाठी आपण प्रार्थना करायची आहे. कथा नागपंचमीची कथा श्रवण करायची, नागदेवतेची आरती करायची आहे आणि संध्याकाळी ही याप्रमाणेच पूजन करून आपण दान कार्य करून हे व्रत सोडायचे आहे. तर हे जे नागपूजन आहे त्या नागपूजनामुळे मानले जाते की व्यक्तीच्या कुटुंबाचे रक्षण बरोबरच कुंडलीतील जो कालसर्पदोष आहे त्याच्यातून व्यक्तीला मुक्ती मिळते. तसेच या नागपंचमीच्या दिवशी काही परंपरेनुसार मान्यता आहेत की या दिवशी चिरू नये, कापू नये, तसेच चुलीवर तवा ठेवू नये, तळू नये, तसेच नांगर चालू नये, तसेच जमीन खणू नये, अशा प्रकारची पारंपरिक मान्यता आहे. तर अशा पद्धतीने आपण नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.